अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आता लवकरच पितृपक्ष सुरू होणार आहे आणि पितृपक्षामध्ये आपण सगळ्यात जास्त पितरांची सेवा करत असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. बघा, तुम्ही बऱ्याच वेळेस कमेंटमध्ये विचारतात की ताई आम्ही एवढी सेवा करतो पण मला आम्हाला पाहिजे तसं फळ मिळत नाही, पाहिजे तेवढं फळ मिळत नाही. तर त्याचं कारण म्हणजे बघा, जेव्हा आपल्याला पितृदोष असतो आणि पितृदोष ऑलमोस्ट सगळ्यांनाच असतो थोड्याफार प्रमाणामध्ये, जेवढा आपल्याला पितृदोष असेल ना तेवढ्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला संकट येतात, विघ्न येत असतात, तेवढ्या अडचणी आपल्याला येतात आणि आपल्या आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, लवकर आपल्याला यश मिळत नाही, आपले बरेचसे कामं अडून बसतात. हा सगळा त्रास आपल्या पितृदोषामुळे होत असतो. आणि तुम्ही जेव्हा मला विचारतात की ताई आम्हाला पाहिजे तसं फळ मिळत नाही, आम्ही एवढी सेवा करून काही फायदा होत नाही, त्याचं कारण म्हणजे पितृदोष. कारण आपल्यामध्ये आणि आपल्या देवामध्ये ना पितर उभे असतात, जे आपली सेवा ही देवापर्यंत पोहोचत नाही किंवा आपल्याला पाहिजे तसं आपल्याला फळ मिळत नाही. जेव्हा आपण पितरांची सेवा करतो तेव्हा पितर आपले तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळेच आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी, संकटे, दुःख असतील ते दूर होतात, आपली अडलेली कामे मार्गी लागतात. पण त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं तर पितरांची सेवा करायची असते. आणि पितृपक्ष हा पितरांच्या सेवेसाठी सगळ्यात महत्त्वाचा हा पंधरवाडा असतो. जेणेकरून बघा, गुरुमाऊली म्हणतात की या पितृपक्षामध्ये हा असा कालावधी आहे ना की या कालावधीमध्ये देव पितरांना पृथ्वीवर पाठवत असतो आणि त्यामुळे आपण त्यांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करू तेवढे ते जास्तीत जास्त आपल्यावर तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांना सगळ्यांना माहीत आहे की आपल्याला कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावं लागतं. संतान प्राप्ती होत नाही, लग्न जमत नाही, शैक्षणिक कार्यामध्ये अडथळे येतात, शिक्षण पूर्ण होत नाही, बऱ्याचशा अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं आणि हे सगळं काही पितृदोषामुळे होत असतं. बघा, गुरुमाऊली म्हणतात की आपण प्रत्येकजण, तुम्ही असो मी असो, आपण प्रत्येकजण आपल्या सगळ्यांचा ऋण फेडण्यासाठी जन्म झालेला आहे. आता प्रत्येक जण प्रत्येकाच्या मागे काही ना काही ऋण असतात आणि ते फेडण्यासाठी आपण जन्माला आलेलो आहोत. त्या ऋणांमध्ये बघा, मनुष्य ऋण, देव ऋण, भूत ऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण. पितृ ऋण जर आपल्यावर असेल तर आपल्याला पितरांची सेवा करायची असते, कारण आपल्याला पितृदोष लागलेला असतो. बघा, आणि केंद्रामध्ये पण नेहमी सांगतात की आपल्याकडनं आपल्या गुरूंची, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची, कुलदेवाची आणि त्याचबरोबर पितरांची सेवा ही घडलीच पाहिजे. तेव्हाच आपल्या ह्या सगळ्या अडचणी, दुःख, संकटे हे दूर होतील आणि आपल्याला पाहिजे तसं यश मिळायला लागेल आणि आपल्या इच्छित मनोकामना या पूर्ण होतील, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत जातील. त्यासाठी आपल्याला सगळ्यांची सेवा करायची असते. आणि जेव्हा आपण विशिष्ट काळात विशिष्ट सेवा करतो ना तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. म्हणून हे जे काही विशिष्ट दिन असतात त्या विशिष्ट दिनामध्ये आपल्या विशिष्ट सेवा ही घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. आता या पितृपक्षामध्ये तुम्ही त्रिपिंडी श्राद्ध करू शकता. त्यानंतर तुम्ही पिंडदान करू शकता. त्यानंतर नारायण नागबळी तुम्ही करू शकता. पण त्याचबरोबर सगळ्यात साधी सोपी आणि पितृदोषामधून आपली कायमची सुटका होईल अशी कोणती सेवा असेल तर ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ. या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता हा ग्रंथ, या ग्रंथाची निर्मिती आपल्या गुरुमाऊलींनी केलेली आहे. हा जो ग्रंथ आहे ना, तो जो मूळ ग्रंथ आहे भागवत ग्रंथ, त्याचं संक्षिप्त रूप आहे. आता बघा, जो मूळ ग्रंथ आहे त्याचं पठण करणं आपल्या सांसारिक माणसांना एवढं शक्य नाही आहे, कारण तो जर पठण करायला आपण घेतलं तर दिवसातून नऊ नऊ दहा दहा तास आपल्याला लागतील आणि आपण तेवढा वेळ काढू शकत नाही. म्हणूनच गुरुमाऊलींनी त्याचं संक्षिप्त रूप म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत हा जो ग्रंथ आहे त्याची निर्मिती आपल्या सगळ्यांना करून दिलेली आहे, जेणेकरून आपण आपली सगळ्यांची पितृदोषापासून सुटका होईल आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, आपल्या जीवनातील अडचणी, संकटे, दुःखे नक्कीच नाहीशी होतील. खूप साधी आणि सोपी सेवा आहे. नियम अटीसुद्धा जास्त काही नाही, फक्त दोन ते तीन नियम अटी आहेत. बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल, इतकी प्रभावी सेवा आहे ना. भगवान विष्णूंची ही सेवा आहे आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्याकडनं जेव्हा घडते तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे ते आपले पालन करतायत भगवान विष्णू. आपल्या जीवनातल्या अडचणी, दुःख दूर होतातच, लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते आणि त्याचबरोबर हे जे काही पितृदोष वगैरे दोष आहेत ते सुद्धा आपले नाहीसे होतात. म्हणून हा ग्रंथ या पितृपक्षामध्ये सगळ्यांनी एकदा तरी अवश्य पठण करावा. आता हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल तर हा ग्रंथ तुम्हाला स्वामींच्या जवळपासच्या केंद्रामध्ये अवश्य मिळून जाईल. अगदी चौसष्ट रुपयाची किंमत आहे <clears throat> आणि हा ग्रंथ तुम्हाला कुठेही जवळपासच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. तुम्ही अवश्य घेऊन या आणि किमान एकदा तरी एकदा तरी तुम्ही याचं पारायण करून बघा. हा ग्रंथ संपूर्ण पठण करायला तुम्हाला दीड ते दोन तास आरामशीर लागतात. हा ग्रंथ या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहे आणि हा ग्रंथ जेव्हा आपण पठण करायला सुरुवात करतो त्याआधी तुम्हाला श्री स्वामी स्तवन म्हणायचं असतं, त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं असतं आणि चोवीस वेळा तुम्हाला गायत्री मंत्र पठण करायचं असतं, लक्षात घ्या. त्यानंतर एक वेळेस श्री सूक्त आणि एक वेळेस पुरुष सूक्त जे या ग्रंथामध्ये पण तुम्हाला दिलेलं आहे. जेव्हा तुम्ही हा ग्रंथ घरी आणाल त्यामध्ये पहिल्याच पेजवर तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे की तुम्हाला हा ग्रंथ पठण करण्याच्या अगोदर या सेवा करायच्या असतात आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची असते. डायरेक्टली पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची नाही, आधी या सेवा करायच्या आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची असते, लक्षात घ्या. तर आता हा ग्रंथ पठण करायला कोणकोणते नियम आहेत ते बघा. तुम्हाला सगळ्यात आधी मांसाहार वर्ज्य करायचा आहे. या ग्रंथाचं पठण तुम्ही संकल्प करून सुद्धा करू शकता. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पितृदोषाचा त्रास असेल, तुमच्या बरेचसे तुमचे कामं अडलेली आहेत, तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही किंवा लग्न जमत नाही, बरेचसे अडथळे तुम्हाला येत आहेत जीवनामध्ये, तुम्ही संकल्प करून या ग्रंथाचं पठण या पितृपक्षामध्ये अवश्य करा. तुम्ही या ग्रंथाचे अकरा पारायणे करा, पाच करा, सात करा, तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही याची पारायणे करू शकता, लक्षात घ्या. तर याला नियम कोणते आहेत ते बघा.
सगळ्यात आधी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही ज्या दिवशी या ग्रंथाचं पठण करणार त्या दिवशी तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे त्या दिवशी. जर तुम्ही संकल्प करून या ग्रंथाचं पठण करणार तर तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि तेवढे दिवस तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं अन्न घ्यायचं नाही आहे, लक्षात घ्या. तर हे तीन नियम आहेत ते तुम-, जे तुम्हाला या ग्रंथाचं पठण करताना पाळायचे आहे. तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. पूजा मांडणी वगैरे काही नाही आहे, पाठावर ग्रंथ ठेवायचा आणि पठण करायचं. साडी घाला, ड्रेस घाला, फक्त डोक्यावर पदर किंवा ओढणी असू द्या, लक्षात घ्या. बाकी काही याला नियम अटी नाही आहेत दुसरे. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, खा-, गादीवर तुम्ही बसू शकता, झोपू शकता, काहीच हरकत नाही. हे दोन तीन नियम पाळा आणि या ग्रंथाचं पठण करून बघा. खरंच सांगते, तुम्ही एकदा जेव्हा पठण करणार ना तेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव होईल, तुमचे काही ना काही अडलेली कामं मार्गी लागायला लागतील. इतका हा प्रभावी असा ग्रंथ आहे, नक्की याचं पठण करून बघा. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.